तर आज आपण एका अशा लोकेशनला व्हिजिट करणार आहोत जो तीनशे वर्ष जुना किल्ला आहे. जिथे तुम्ही बघू शकतात भवनगड किल्ला सुस्वागतम. जरा इथे थोडी भीती वाटते कारण का भरपूर सारी झाडी आहे. झाडांच्या वेलांनी पूर्णपणे जे बुरुजाची भिंत आहे ती एकदम झाकून घेतलेली आहे. सर्व जंगलात जसं वाटलं सो वरतून तो व्ह्यू बघणं खूप सुंदर असेल. समोरचा व्ह्यू बघा काय सुंदर व्ह्यू आहे, एक नंबर. हा मेन दरवाजा आहे इथे आणि त्या साईडचे एक बुरुज आहे, या साईडचे एक बुरुज आहे आणि इथून आपण असं फिरून फिरून फिरून. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लहान भाऊ अजिंक्य पाटील. तर आज आपण एका अशा लोकेशनला व्हिजिट करणार आहोत जो तीनशे वर्ष जुना किल्ला आहे. जवळपास तीनशे वर्ष जुन्या किल्ल्याला आज आपण व्हिजिट करणार आहोत, जो की पालघरच्या सफाळ्यातील आहे. सो आता आपण सफाळ्याला आलेलो आहोत आणि त्या किल्ल्याचं नाव आहे भवनगड किल्ला आणि सफाळ्यापासून जवळपास आठ ते दहा किलोमीटर दूर आहे. सो आता आपण त्या किल्ल्यावर जाऊया आणि किल्ला बघूया की कसा आहे. सो तुम्हाला सुद्धा बघायला भेटणार आहे. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सो आता आपण आलेलो आहोत मधुकर नगरला. तुम्ही इथे सफाळ्यावरून कोणतंही लोकल ट्रान्सपोर्ट पकडलं ते तुम्हाला इथपर्यंत सोडेल आणि इथून तुम्हाला जवळपास तुमच्या राईटला एखाद किलोमीटर मध्ये जायचं, अर्धा एक किलोमीटर, तेव्हा तुम्ही गडाच्या पायथ्याशी पोचाल. सो आता आपण जाऊया गडावर आणि तुम्हाला इथे यायला बस भेटेल आणि इकडून तुम्हाला जवळपास अर्धा एक किलोमीटर चालत जायचं, तुम्ही जाऊ शकतात किंवा तुम्हाला दुसरा ऑप्शन सुद्धा आहे जो मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवेल. सो चला आता आपण जाऊया गडाच्या इथे आणि इथला तुम्ही समोरचा रस्ता बघू शकतात किती सुंदर आहे, एकदम गावाकडची फील आहे. सो इथे आपल्याला श्री स्वामी समर्थांचा मठ सुद्धा बघायला भेटेल, जसं की इथे बोर्ड लिहिलेला आहे. जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं की तुम्हाला इथली सुद्धा व्हिडिओ पाहिजे तर आपण नक्की तिथे जाऊया आणि तिकडची व्हिडिओ करून तुम्हाला चांगला की सर्व दाखवूया की मठ वगैरे कसा आहे. सो आता आपण जाऊया गडाकडे, जो आहे आपला भवनगड किल्ला. आणि इथून तुम्हाला बोला रस्ता बघा एकदम सावली आहे, जवळ आहे. सो आपण मस्त जाऊया किल्ल्याकडे. आपल्या जोडीला आयुष आहे आणि आपण गाडी घेऊन चाललेलो आहोत. आणि आपल्या हिंदी चॅनलचं नाव आहे अजिंक्य पाटील ब्लॉग्स. तर चला तर डायरेक्ट गडाकडे भेटूया. हे तुम्हाला जरा श्री स्वामी समर्थ मठाचं दाखवावं असं वाटलं म्हणून ते तुम्हाला मी सांगितलं. आता आपण त्या गाडीवरून जाऊया किल्ल्याकडे. सो आता आपण गाडीवरून चाललेलो आहोत पुढे आणि मस्त की थंडगार अशी हवा सुटलेली आहे, एक नंबर माहोल झालेला आहे. आणि तुम्ही इथलं बघू शकता एकदम म्हणजे असं गावाकडचं एकदम जंगलासारखं असं वाटत आहे. चारी बाजूला झाडी आणि शेताचं वातावरण आहे आणि रस्ता फक्त थोडासा खराब आहे, पण इथे यायला दुसरा ऑप्शन सुद्धा आहे जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आणि आता फक्त गड किती पाचशे मीटर दूर राहिलेला आहे. सो आता फटाफट जाऊया आणि गडाच्या पायथ्याशी भेटूया.
सो आता आपण येऊन पोचलेलो आहोत भवनगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि हा मेन गेट आहे. आणि आता बहुतेक वरती किल्ल्यावर कोण नाहीये, सो आपणच चाललेलो आहोत पुढे. आणि इथे तुम्ही बघू शकतात भवनगड किल्ला सुस्वागतम आणि हे सर्व वन खात्यामध्ये येते. सो इथे जर तुम्ही आलात कचरा वगैरे करू नका. सो आता आपण वर-, वरती जाऊया किल्ल्यावर. इथून हार्डली आपल्याला पाच ते दहा मिनिटं चालत जावं लागेल किल्ल्याच्या मेन दरवाजापर्यंत. आणि तिथे महादेवांचं मंदिर वगैरे सुद्धा आहे, ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला आता जाऊया वरती. आता आपण चाललेलो आहोत किल्ल्याकडे. इकडून जवळपास आपल्या पाच दहा मिनिटाचा वॉक आहे, जसं मी तुम्हाला बोललो. आणि इथे एवढी शांतता आहे ना, आता रस्त्यापासून आपण हार्डली शंभर मीटर मध्ये आलेलो आहोत, पण एकदम शांतता आहे. आणि समोरची तुम्ही साईड बघू शकतात, अजून सुंदर वाटते. पण जर तुम्ही इथे येणार असाल एकटं येऊ नका, जोडीला कोणाला तरी घेऊन या, कारण आम्ही सुद्धा दोघं आलोत. आणि जरा इथे थोडी भीती वाटते कारण का भरपूर सारी झाडी आहे. बघूया, जाऊया वरती. दुपारचं टाइम आहे, मस्त आहे की जरा व्यवस्थित आपल्याला एक्सप्लोर करता येईल कोण नसेल तर. सो चला आता जाऊया पुढे. सो आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि तुम्ही किल्ल्याची तटबंदी वगैरे बघू शकतात. आणि आपण आलो होतो या रूटने आणि इथे एकदम शांतता आहे जसं मी तुम्हाला बोललो. आणि ते जागोजागी भरपूर प्राणी आहेत, त्यांचं आपल्याला सांगितलेलं आहे की कोणते कोणते प्राणी आहेत, जसं की तुम्हाला इकडे हरिण बघायला भेटेल. सो आता जाऊया किल्ल्यावर आणि मस्त की किल्ला एक्सप्लोर करूया. आणि इथून तर मला दिसतंय की खूप सारे असे पाळणे वगैरे सुद्धा आहेत. सो सर्व आपल्याला बघायला भेटेल ना. आपल्या जोडीला आयुष आहे, तो काय करतो तिथे, जरा त्याला नेचर जास्तच आवडलंय. सो आता जाऊया मस्त किल्ल्यावर. सो आता आपण वरती किल्ल्यावर आलेलो आहोत आणि ते महादेवांचं मंदिर आहे. सो ते आता जरा बंद आहे म्हणून आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. आणि तुम्ही इथे आजूबाजूला किल्ल्याची तटबंदी वगैरे बघू शकता. सो आता जाऊया आपण वरती किल्ल्यावर. अजून किल्ल्याचा मेन दरवाजा बाकी आहे, तिथून खरा किल्ला सुरू होतो. इथे किल्ल्याच्या पायथ्याशी जसं एक मंदिर आहे. सो आता मस्त की पुढे जाऊया आणि ते तुळशी वृंदावन सुद्धा आहे. सो आता मस्त की वरती जाऊ आणि किल्ला बघूया. वरती किल्ल्यावर पाण्याची टाकी सुद्धा आहे आणि दोन चार बुरुज सुद्धा आहेत. सर आपल्याला सर्व डिटेलमध्ये ब-, व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर चला आता जाऊया पुढे. आणि इथे एकदम मस्त वाटतं, एकदम शांतता आहे. सो खूप हे लोकेशन मला तरी आवडलं, तुम्हाला सुद्धा आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो आता आपण किल्ल्याच्या मेन दरवाजाच्या इथे आलेलो आहोत आणि इथे तुम्ही बुरुज वगैरे बघू शकतात. झाडांच्या वेलांनी पूर्णपणे जे बुरुजाची भिंत आहे ती एकदम झाकून घेतलेली आहे. आणि माझ्या समोरच तुम्हाला किल्ल्याचे काही अवशेष बघायला भेटतील. कदाचित इथे तळं असावं जुन्या काळी, कारण की खूप खोल आहे. तर आता आपण जाऊया किल्ल्याच्या वरती.
आणि हा महादरवाजा आहे, त्याच्या दोन्ही साईडला बुरुज आहेत आणि खरंच खूप सुंदर वाटते. आणि मध्ये जाऊन बघूया की किल्ला किती मोठा आहे, कसा आहे, पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत आणि वरतून आपल्याला बाकीचा व्ह्यू कसा बघायला भेटेल. जसं आपल्याला येताना इकडून सर्व जंगलात जसं वाटलं, सो वरतून तो व्ह्यू बघणं खूप सुंदर असेल. तर आपण इकडून बघूया, चांगले चांगले शॉट्स घ्यायचं, चांगले सिनेमॅटिक शॉट्स घेऊन तुम्हाला दाखवायचा ट्राय करू. सो आता जाऊया किल्ल्यावर आणि वरती गेल्यावर मी तुम्हाला थोडीफार किल्ल्याची माहिती सुद्धा सांगणार आहे. आता जस्ट आपण मध्ये आलेलो आहोत आणि हा जो मेन दरवाजा मी तुम्हाला दाखवला आणि इथून मध्ये आलो की आपल्याला इथे सैनिक वगैरे बसायचं हे बघायला भेटते. आणि या दरवाजातून तुम्ही एकदा समोरचा व्ह्यू बघू शकता. तर तुम्ही इथून समोरचा व्ह्यू बघू शकता, इथून एकदम दूरपर्यंत दिसते आणि आता जरा थोडं धुकं आहे म्हणून जरा नीट दिसत नाहीये. सो मेन एंट्रन्स वरून जेवढं दूरचं दिसतंय तर वरतून किती सुंदर दिसेल हे आपल्याला बघणं खूप महत्वाचं होणार आहे. आणि हे बघा हा किल्ला आहे, हा मेन एंट्रन्स. आपण इथून चालत चालत पुढे आलो, इथे भरपूर सारी झाडं झालेली आहेत. आणि बघा असे इथे आलात तर तुम्ही असं करू नका. आणि इथे खूप अशी तटबंदी खूप मोठी केलेली आहे, मजबूत तटबंदी होती त्या काळी. आणि ते असं पार्टेशन जसं बहुतेक इथे दोन रूम टाईप असं काहीतरी असावं. आणि इथे सुद्धा एक बुरुज आहे. सो आता आपण जाऊया पुढे आणि किल्ला अजून मस्त की एक्सप्लोर करूया. हे दोन जे बुरुज आहेत ते मी तुम्हाला दाखवलं आणि एकदा आपण वरती चढूया आणि वरतून तुम्हाला एकदम किल्ल्याचा थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवण्याचा आपण ट्राय करणार आहोत. तर आता आपण किल्ल्याच्या एकदम वरच्या साईडला आलेलो आहोत आणि इथे आपल्याला ना खूप मोठी अशी पाण्याची टाकी बघायला भेटते आणि तुम्ही इथून व्ह्यू बघू शकता. इथे सुद्धा एक बुरुज आहे आणि हे सर्व बुरुज वगैरे आहेत ना, हे आजूबाजूच्या गावावर लक्ष ठेवण्यासाठी त्या काळात बांधले गेले होते. सो आता आपण जाऊया वरती पाण्याच्या टाक्याजवळ, टाकीजवळ आणि इथून तुम्हाला मी एकदा समोरचा व्ह्यू दाखवतो. काय व्ह्यू आहे, एक नंबर. म्हणजे जर तुम्ही इथे तुमच्या फॅमिली सोबत किंवा तुमच्या मित्रांसोबत जर इथे आलात ना, जर तुम्हाला नेचरमध्ये जर राहायचं असेल, नेचरचा जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल, तुम्ही इथे नक्की या. समोरचा व्ह्यू बघा, काय सुंदर व्ह्यू आहे, एक नंबर. तुम्हाला थोडं मी झूम करून दाखवायचा ट्राय करतोय. हे खूप दूरपर्यंत नजर जाते या किल्ल्याची. आणि आपण त्या साईडून आलो होतो आणि आपण या साईडून आलो होतो आणि इथे आल्यानंतर हा व्ह्यू बघितल्यानंतर किती सुंदर वाटते. आणि बघा किल्ल्याची तटबंदी एकदम पुढपर्यंत गेलेली आहे. सो हा पहिला किल्ला खूप मोठा असेल, पण आता किल्ला जरा चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहे, त्यामुळे आपल्याला किल्ला एकदम चांगल्या रीतीने आपण नाही एक्सप्लोअर करू शकत. पण जेवढं आपल्याला करता येते, आपण जेवढं इथे येऊ शकतो, अशा किल्ल्यांना भेट देऊ शकतो, नक्की द्या. तुमच्या मुलांना या किल्ल्यांविषयी वगैरे जरा माहिती द्या. आज आपला प्रयत्न आहे. आणि हा व्ह्यू जसं तुम्हाला दाखवला, खूप सुंदर व्ह्यू आहे. सो थोडा आम्ही इथे दोघं बसणार आहोत, मी आणि आयुष, आणि मस्त समोरचा व्ह्यू एन्जॉय करणार आहोत.
सो आता आपण थोडा मस्त पाण्याच्या टाकीच्या इथे बसलो होतो आणि ही आहे पाण्याची टाकी. आणि जसं मी तुम्हाला बोललो होतो की हा किल्ला खूप मोठा असेल जुन्या काळी, पण आता त्याचं जरा हालत चांगली नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पुढे हे जी आपली तटबंदी आहे ती पडलेली आहे आणि तिथे सुद्धा एक बुरुज असेल. आणि ही जी तटबंदी आहे ना पुढपर्यंत जाते एकदम, पण तिकडे आता झाडं असल्यामुळे आपल्याला नीट दिसत नाही आहे. आणि मी तुम्हाला जरा जवळून दाखवायचा ट्राय करतो. हे बघा, इथे जे आहे ना हे असं कोसळलेलं आहे. आणि या साईडला अंबोडे गाव आहे, या साईडला दांडाखडी गाव आहे आणि आपण जिथून आलो ते मधुकर नगर गाव होतं. सो असं आहे. आणि तुम्हाला मी बोललो होतो की इथे यायला दुसरा ऑप्शन सुद्धा आहे जो की अंबोडेमधून आहे. अंबोड्यामधून तुम्ही आलात तर तुम्हाला हार्डली शंभर दोनशे मीटर चालायला लागेल किल्ल्याच्या पायथ्याशीपर्यंत. तुम्ही इथून समोरचा व्ह्यू बघू शकता, जसं मी तुम्हाला मगाशी सुद्धा दाखवला, पण हा व्ह्यू बघताना असं वाटतं की हा व्ह्यूच बघत राहू, इतका सुंदर असा व्ह्यू आहे. आणि आम्ही इथे मागचे पंधरा वीस मिनिटं झालो इथेच बसलेलो आहे पाण्याच्या टाकावर. आणि आपल्या अजून त्या साईडला यायचं, ती साईड एक्सप्लोअर करायची आहे. तर आता आपण त्या साईडून इथे आलो या साईडला. आणि इथे जे तुम्हाला बोललो ना मी, हा मेन दरवाजा आहे इथे. आणि त्या साईडचं एक बुरुज आहे, या साईडचं एक बुरुज आहे. आणि इथून आपण असं फिरून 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 असा सर्कल मारून आलो. गोमुख दरवाजा, याला गोमुख बोलतात असं मला वाटतंय, जितकं मी जितकं मला माहिती आहे त्याप्रमाणे. आणि आता आपण या साईडला आलेलो आहोत आणि ही जी तटबंदी आहे ती शेवटपर्यंत जाते. सो आता आपण तिथे जायचा ट्राय करूया. आणि बघा असं इथून आपल्याला सर्कल मारून यायचं आहे या साईडला. आणि हा बघा इथून सुद्धा तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे. आणि जे तुम्हाला बोललो ही तटबंदी बघा पुढपर्यंत जाते. सो आता बघूया पुढे जायचा ट्राय करूया आपण. सो असा इकडचा व्ह्यू आहे, एक नंबर आहे. तुम्ही सुद्धा इथे येऊ शकता तुमच्या फॅमिली जोडीला. आणि तुम्ही येणाऱ्या पिढीला इकडची नक्की दाखवा, तुमच्या लहान मुलांना ही व्हिडिओ दाखवा. आणि तुम्ही इथे आला तर तुम्हाला असं व्ह्यू बघायला भेटेल. आणि शेवटी मी तुम्हाला इथून जाताना माझा आणि आईचा आजचा एक्सपिरियन्स सांगणार आहोत इथला, की आम्हाला कसं वाटलं इथे येऊन. सो आत्ता आपण थोडं पुढे आलेलो आहोत इथपर्यंत, पण इथे जरा थोडे डेंजरस आहेत, सो आपण इथे पुढे जाणार नाही आहेत आणि तुम्ही सुद्धा जाऊ नका. आणि इथे तुम्ही बघू शकता आताची थोडीफार कंडिशन. आणि इथे ना आपल्याला ही फुलं बघायला भेटलेली आहेत. सो या फुलांना काय बोलतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तुम्हाला क्लोज व्ह्यू दाखवतो मी. आणि भरपूर सारे इकडे फुलं आहेत.
तर आता आपण या किल्ल्याविषयी थोडीशी माहिती घेऊया. तर हा किल्ला सतराशे सदोतीस साली श्रीमंत Chimaji Appa पेशवे यांनी बांधला होता आणि हा किल्ला पोर्तुगीजांच्या अत्याचारापासून त्यांना आळा घालण्यासाठी हा किल्ला बांधला होता. आणि हा किल्ला बांधण्यासाठी जवळपास दोन हजार मजुरांनी मेहनत घेतली तेव्हा हा किल्ला बनलेला आहे. आणि या किल्ल्याची उंची एकशे पासष्ट फूट इतकी आहे. आणि बाकीची हिस्ट्री तुम्हाला स्क्रीनवर बघता येईलच आजूबाजूला, आणि तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करू शकता तिकडची हिस्ट्री. आणि मी तर बोलतो थोडीफार हिस्ट्री सर्च करूनच इथे आम्ही तुम्हाला त्या जागेचं थोडंफार महत्त्व कळेल की जागा कशी यूज केली होती, म्हणजे जेणेकरून जे अशा जागेवर येऊन काही वाईट कामं करतात त्यांना सुद्धा थोडीफार अक्कल येईल. हाच आपला प्रयत्न होता. सो आता आपण इथून जाऊया पुढे आणि बघूया अजून काय आपल्याला इथे एक्सप्लोअर करण्यासारखं आहे का. आणि जर आता कदाचित शिव मंदिर जर ओपन झालं असेल इथलं तर आपण तिथे जाऊन सुद्धा दर्शन घेऊया. सो आता आपण किल्ल्यावरून खालती उतरलेलो आहोत आणि शिवमंदिर बंद होतं. सो आता तर आपण इथून चाललेलो आहोत. आपण या भवनगड किल्ल्याला बऱ्यापैकी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा. आणि मला तर ही प्लेस खूप सुंदर आहे, खूप मला आवडली आणि मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही इथे नक्की या, फॅमिली जोडीला या. तुमची जर लहान पोरं वगैरे असतील तर त्यांना अशा लोकेशनवर घेऊन या. आणि इकडे खूप शांतता आहे, तुम्हाला एकदम निसर्गाच्या सानिध्यात राहायला भेटेल. सो एवढंच होतं आजच्या ब्लॉगमध्ये. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायला विसरू नका. तर आजच्या ब्लॉगला आपण एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनवर. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.